uddhav thackreay आणि chandrakant patil यांच्या मुंबईतील लग्न सोहळ्यात भेट झाल्याचं बघायला मिळालं. भाजपा आमदार पराग अळवणी यांच्या मुलीचं लग्न होतं आणि या लग्नामध्ये दोनही नेत्यांचीही भेट झाली. लग्न सोहळ्यात ठाकरे आणि chandrakant patil यांच्यामध्ये बराच वेळ गप्पा सुद्धा रंगल्या. दोनही नेत्यांच्या भेटीनंतर भाजपा ठाकरे मनोमिलनाच्या जोरदार चर्चा रंगू लागल्यात. भाजपा आणि ठाकरेंच्या शिवसेनेची पुन्हा युती होणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. ठाकरेंसमोर नार्वेकर आणि पाटील नेमकं काय म्हणालेत पाहूयात. मिलिंद नार्वेकर, मग युती कधी? chandrakant patil, मी सुद्धा त्याच सुवर्ण क्षणाची वाट बघतोय. दोघांमध्ये नेमका काय संवाद झाला याचीही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात रंगू लागलेली आहे. uddhav thackreay chandrakant patil यांची ही लग्न सोहळ्यातली भेट. पराग अळवणी यांच्या मुलीचं लग्न होतं, त्या लग्न सोहळ्यामध्ये या दोघांमध्ये, या दोनही महत्त्वाच्या नेत्यांमध्ये बराच वेळ गप्पा रंगल्याचा बघायला मिळाला आणि त्यामुळे पुन्हा एकदा भाजपा ठाकरे मनोमिलनाच्या जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्यात. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या भेटीवर chandrakant patil यांनी नेमकं काय म्हटलंय तेही पाहूयात.
फक्त भीती वाटते अलीकडे कोणाला मित्र म्हणताना की प्रेसवाले त्याचा काय अर्थ घेतील. काल नगर आमदार आणि माझे परममित्र पराग अळवणी यांच्या मुलीच्या लग्नाला गेलो. मी गेलो त्याला उद्धवजी शुभेच्छा देऊन खाली उतरत होते आणि मी शुभेच्छा द्यायला वर चढत होतो. समोरासमोर आलो, नमस्कार केला, पण त्या लग्न समारंभातही प्रेस उपस्थित होती आणि ते शूट केलं आणि जवळ बहुधा दुसरी बातमी येईपर्यंत ते आता ते चालवतील की आम्ही दोघे भेटलो, आता काय होणार. तसं अरविंद सावंत माझे खूप जुने मित्र, पण आता त्यांना मित्र म्हटल्यामुळे काय काय होणार आज दिवसभरात मला माहिती नाही.